Pimpri Chinchwad शहराचा नवीन विकास आराखडा जो आहे, सुधारित विकास आराखडा जो 14 मेला जाहीर झाला जनतेसाठी, त्याच्यावर 60 दिवसामध्ये हरकती सूचना घ्यायच्यात. पण या विकास आराखड्यामधला सगळ्यात एक महत्त्वाचा जो मुद्दा आहे त्याबद्दल मी चर्चा करणार आहे. मुद्दा काय आहे? या शहराची ओळख आहे ती मुळात उद्योगनगरी म्हणून. ही उद्योगनगरी ही ओळख पुसण्याचं काम ह्या विकास आराखड्यामध्ये केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. या शहराची जी स्थापना झाली तेव्हापासून आतापर्यंत पाहिलं, पिंपरी चिंचवड हे जागतिक पातळीवरती देशामध्ये एक इंडस्ट्रीयल सिटी म्हणून ओळखलं जातं. परंतु आता ह्या विकास आराखड्यामध्ये ते इंडस्ट्रीयल क्षेत्र जे आहे, औद्योगिक क्षेत्र, तेच मोठ्या प्रमाणावरती कमी केलेलं आहे विकास आराखड्यामध्ये. त्याच्यामुळं या शहराची जी उद्योगनगरी ओळख आहे ती उद्योगनगरी पुसली जाण्याची दाट शक्यता आहे. सुरुवातीपासून मी सांगतो, या विकास आराखड्याची चिरफाड म्हणजे पोस्टमॉर्टम करण्याचं काम आपण करतोय, त्या संदर्भात मी बोलत असतो. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. विकास आराखड्याबद्दलच आपण जे वेगवेगळे भाग करतो त्याच्यामध्ये आज विशेषतः अत्यंत महत्त्वाचा असा टॉपिक आहे या शहरातला, तो म्हणजे उद्योगांचा. शहराचं एकूण क्षेत्रफळ किती, त्याच्यामध्ये औद्योगिक किती, निवासी किती, शेती किती, याचं एक सगळं गणित त्या विकास आराखड्यामध्ये असतं. त्या ह्याच्यामध्ये एकूण आतापर्यंत पिंपरी चिंचवडमध्ये एकूण 1776 हेक्टर क्षेत्र हे इंडस्ट्रीयल होतं, पण त्याला आपण औद्योगिक झोन, इंडस्ट्रीयल झोन. तर तो इंडस्ट्रीयल झोन आता 1424 हेक्टरपर्यंत कमी केलेला आहे. नवीन विकास आराखड्यामध्ये दाखवले 1424 हेक्टरपर्यंत कमी, म्हणजे तब्बल 552 हेक्टर क्षेत्र, म्हणजे जवळपास साधारण 1250 ते 1300 एकर क्षेत्र इंडस्ट्रीयलचं ते कमी केलेलं आहे. म्हणजे त्याचे कारणही तशीच आहेत, आपण त्या संदर्भात मी तपशिलावर थोडं बोलणार आहे. परंतु आपण जर पाहिलं तर या विकास आराखड्यामध्ये टाटा मोटर कंपनी आपल्याला माहिती असेल. टाटा मोटर कंपनी ही टेल्को जो रस्ता आहे, जो भोसरी तो यमुनानगर जाणारा, पूर्वेच्या बाजूला आहे संपूर्ण टाटाचाच इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स आहे आणि डाव्या बाजूला जे आहे पश्चिमेला ते सुमंत लेक म्हणून आहे. हा सुमंत लेकचा जवळजवळ 150-200 एकराचा परिसर हा तसा संपूर्ण इंडस्ट्रियल ह्याच्यामधलाच आहे. तो संपूर्ण जे संपूर्ण येलो दाखवलेला आहे, म्हणजे तो ह्याच्यामध्ये इंडस्ट्रियलचा तो रेसिडेन्स केलेला आहे. इंडस्ट्रियलचा पिंक कलरमध्ये असतो, पण तो आता रेसिडेन्स म्हणजे पिवळ्या कलरमध्ये केला आहे. चौकशी केली, असं का झालं, का केलं तुम्ही, तर ते म्हणतात चुकून झालं. <laughs> इंटरेस्टिंग आहे. दुसरं I2R, industrial to residence, अशा प्रकारचे या शहरामध्ये जवळपास 150 एक कारखाने बंद झाले, त्या ठिकाणी निवासी झालेले, त्याच्यामुळे ते क्षेत्र त्याच्यातून वजा झालेलं आहे. MIDC मधला दुसरा एक मुद्दा फार महत्त्वाचा आहे, त्याच्यावरती स्वतंत्र मी व्हिडिओ करणार आहे. या विकास आराखड्यामध्ये MIDC, महापालिका आणि प्राधिकरण ह्या तीन प्लॅनिंग अथॉरिटीपैकी MIDCच्या 1200 हेक्टर क्षेत्रावरती जी जी आरक्षणं टाकलेली होती आतापर्यंत गेल्या 30 वर्षामध्ये, 30-40 वर्षामध्ये, ती सगळी विकास आराखड्यातली आरक्षणं ओढून टाकली त्या मंडळींनी.
म्हणजे नवीन विकास आराखड्यामधला हा सगळ्यात मोठा स्फोटक मुद्दा आहे, त्याच्यावरती एक स्वतंत्र टॉपिक करणार आहे. आता फक्त मी शहराचं इंडस्ट्रीयल झोनिंग ते कमी कसं केलं त्याच्याबद्दल फक्त बोलतो स्पेसिफिक. म्हणजे पूर्वीच्या विकास आराखड्यामध्ये ते 1976 होतं, ते 1424 केलं, म्हणजे 552 हेक्टर क्षेत्र कमी केलेलं आहे. लोकमतने या संदर्भात जी बातमी दिली आहे, डॉक्टर विश्वास मोरे, लोकमतचे ज्येष्ठ पत्रकार, त्यांनी दिलेली ही बातमी फार सुंदर आहे. त्याच्यामध्ये स्पेसिफिक त्यांनी अभ्यासपूर्ण बातमी दिली. विकास आराखड्याने उद्योगनगरीची ओळख पुसली जाणार, शहरातील कमर्शियल झोनची संख्या आणखी कमी होणार. याच्या थोडं तपशिलामध्ये जाऊन बोलणार आहे मी. म्हणजे त्यांनी दिलेली बातमी अत्यंत मुद्देसूद आणि या शहराला पुढच्या 25 वर्षामध्ये इंडस्ट्रीयल सिटी म्हणून ओळखली जाण्याची जी ओळख आहे ती कायमची पुसली जाण्याची दाट शक्यता आहे. त्याची पायाभरणी ह्या विकास आराखड्यामध्ये झालेली आहे. म्हणून सुरुवातीपासून सांगतो, हा विकास आराखडा हा शेतकरी विरोधी आहे, हा विकास आराखडा हा व्यापार विरोधी आहे, हा विकास आराखडा हा DP हा आता इंडस्ट्री म्हणजे थोडक्यात कारखानदारीच्या विरोधात आहे असं स्पष्ट म्हणायला हरकत नाही. कारण त्यांनी आकडे बोलतात, ही मनाचं बोलत नाही, आकडे बोलतात. म्हणजे या शहरामधले MIDC मधली सगळे आरक्षण उडवलेत, त्या संदर्भात ते काही बोलायला तयार नाहीयेत. MIDC सुद्धा या संदर्भात काही सांगत नाहीये. टेल्को सारख्या कंपनीचं एक संपूर्ण 200-250 एकराचा जो पट्टा आहे तो संपूर्ण त्यांनी येलोमध्ये कन्वर्ट केलेला आहे. ते का तर म्हणे चुकून झालेलं आहे. I2Rचं हे वेगळं. खरं पाहिलं तर आपण या शहराचा आपण गेल्या 50-50 वर्षाचा इतिहास पाहिला, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी HA कंपनीची पायाभरणी केली. म्हणजे महात्मा गांधी यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी यांचं निधन झालं. ते निधन का झालं तर त्यांना एक दुधा आजार झाला होता आणि त्यावेळेस जे पेनिसिलिनचं इंजेक्शन पाहिजे ते मिळालं नव्हतं. त्यांची स्मृती म्हणून HA कंपनीची स्थापना झाली. त्याला जवळजवळ 60 एक वर्ष झाली. मग ती HA कंपनीची स्थापना, तिथून पुढे या शहरामध्ये टेल्को, बजाज, नंतर SK, बाकी देशी विदेशी अशा सगळ्या कंपन्या आल्या आणि या कंपन्यामुळे या शहराची ओळख झाली ती इंडस्ट्रियल सिटी. ज्यावेळेस नगरपालिका होती, म्हणजे साधारण आपण 50 वर्षापूर्वी या शहराचे नगरपालिका भोसरी, चिंचवड, पिंपरी आणि आकुर्डी ह्या चार ग्रामपंचायती एकत्र करून नगरपालिका 72ला स्थापन झाली. त्यावेळेस या शहरामध्ये जे जकातीचं उत्पन्न होतं ते आशिया खंडात सर्वाधिक उत्पन्न असलेले म्हणून श्रीमंत महापालिका ही बिरुदावली त्यावेळेस मिळाली. कशामुळे मिळाली? ती कारखानदारीमुळे मिळालेली, कारण जकातीमधून मिळणारा रेव्हेन्यू हा सर्वाधिक होता म्हणून. पण आता यांना मस्ती आली आहे आणि त्यांनी ती ओळख पुसायचा प्रयत्न ह्याच्यामध्ये केलेला विकास आराखड्यामध्ये. नगरपालिकेची महापालिका झाली तरी सुद्धा या शहराची श्रीमंती, इंडस्ट्रीमुळे झालेली श्रीमंती ती आहे तशीच कायम होते. परंतु आता हळूहळू इंडस्ट्रियल क्षेत्र कमी कमी करत न्यायचं, ते रेसिडेन्समध्ये कन्वर्ट करायचं आणि त्याच्यामुळे या शहराचा जो मूळचा परिचय आहे इंडस्ट्रियल सिटीचा तो संपण्याची दाट शक्यता आहे. मी हा उद्योग विरोधी आराखडा यासाठीच म्हणतोय.
या शहरामध्ये एकूण टोटल उद्योग जर आपण पाहिले, त्याचे आकडे जर आपण पाहिले तर साधारण राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुमारे 4579 उद्योग आणि इतर छोटे मोठे 7997 असे मिळून 12,576 उद्योग कारखाने या शहरामध्ये आहेत. वास्तविक तसं पाहिलं तर मोदी काय फडणवीस काय या दोन्ही सरकारांचे, भाजपच्या सरकारांचे धोरण हे उद्योग पूरक आहे, कायम असतं त्यांची पॉलिसी आपण पाहिली तर. परंतु या शहरामध्ये त्याच्या विरोधामध्ये कारस्थान करण्याचं काम ह्या विकास आराखड्यामध्ये झालेलं आहे. आता या संदर्भात इंडस्ट्रियलचे जे त्यांच्या लघुउद्योग संघटना आहे किंवा इतर मराठा चेंबर ऑफ कॉमर्स आहे यांनी या विषयावरती आवाज उठवला पाहिजे. म्हणजे एक I2Rमध्ये इंडस्ट्रियलच्या रेसिडेन्स करण्याचं प्रमाण इतकं प्रचंड वाढत चालले. 150 मोठे मोठे उद्योग बंद झाले, त्यांनी त्यांच्या कारखान्याच्या जागेवरती इमारती उभ्या केल्यात, त्याच्यामुळे ते पण इंडस्ट्रियलचं क्षेत्र संपूर्ण रेसिडेन्समध्ये कन्वर्ट झालेलं आहे. या शहरातला फार मोठ्या प्रमाणावरती उद्योग हा बाहेर चाललेला आहे, चाकण, तळेगाव, रांजणगाव या पट्ट्यामध्ये चाललेला आहे. त्याच्यामुळे ते कारखानदारीचं क्षेत्र आहे ते सुद्धा हळूहळू इंडस्ट्रियल टू रेसिडेन्समध्ये केलेलं आहे. पण त्याच्यावर आणखी कडी करायचं म्हणून काय, या विकास आराखड्यामध्ये त्यांनी 552 हेक्टर क्षेत्र जे आहे टोटल ते इंडस्ट्रियलचं रेसिडेन्स केलं. वास्तविक तसं करायला नको होतं, ते चुकीचं होतं फार. म्हणून मी सांगतो की हा विकास आराखडा हा कारखानदारीच्या विरोधातला आहे. या शहरातली कारखानदारी जर संपत चालली, कारखानदारीचं क्षेत्र जर तुम्ही कमी केलं, कारखाने जिथे जिथे उभे आहेत ते क्षेत्र तुम्ही आर झोनमध्ये कन्वर्ट करायला सुरुवात केली आणि ते जर कमी झालं तर इथला रोजगार कमी होईल, ती उलाढाल कमी होईल, याविषयी यांना बिलकुल काही वाटत नाही. त्याच्यामुळे विकास आराखडा तयार करताना काय डोकं वापरलं ह्यांनी, गॉड नोज. म्हणजे कारखानदारी कशा पद्धतीने संपवतात त्याचा हा उत्तम नमुना आहे. या शहरातल्या विकास आराखड्यामध्ये, जुन्या विकास आराखड्यामध्ये कमर्शियल झोन ज्याला आपण म्हणतो तो 672 हेक्टर होता, टोटल 672 हेक्टर क्षेत्र होतं. तर ते कमी करून प्रस्तावित नवीन या विकास आराखड्यामध्ये ते फक्त 174 हेक्टर ठेवले. म्हणजे जे धंदे उद्योग, उद्योगाबरोबर जे व्यापार असतो, व्यापार झोन, थोड्या कमर्शियल झोन ज्याला आपण म्हणतो, तो कमर्शियल झोन त्यांनी 672चा 498 हेक्टर कमी केला, फक्त 174 हेक्टर पर्यंत खाली आणलेला आहे. हे तुमच्या सुधारित विकास आराखड्यातले आकडे सांगतायत की तुम्ही उद्योग आणि व्यापार याच्या विरोधामध्ये हा आराखडा आहे. सरळ सरळ म्हणजे कारखानदारी तर संपवायला निघालात, पण इथले व्यापार सुद्धा संपवायला निघालेला आहे. म्हणजे पिंपरी चिंचवड, भोसरी, तळवडे, ताथवडे हा संपूर्ण परिसर जर पाहिला आपण तर छोटे मोठे उद्योग जे आहेत या उद्योगात कुदळवाडीमध्ये मध्यंतरी एक 4 महिन्यापूर्वी कारवाई झाली, अतिक्रमण कारवाई. 800 स्मॉल स्केल उद्योग जे 30-35 वर्षापासून तिथे आहेत ते भुईसपाट केले.
भुईसपाट केली निर्दयीपणे. कारखानदार सगळे रडतायत अक्षरशः. आता विकास आराखड्यामध्ये सुद्धा तुम्ही इंडस्ट्रियल झोन काढून टाकताय. म्हणजे नेमकं यांना करायचं काय? या शहराचं भलं करायचं का शहर खड्ड्यात घालायचं? यांचा हेतू स्पष्ट होत नाहीये. पण जन हो, तुम्ही याच्यावरती बोललं पाहिजे. अदरवाईज या विकास आराखड्याच्या संदर्भामध्ये तुमचं काय मत आहे, स्पष्ट मत आहे, हे केलेले बरोबर आहे की चुकीचं आहे, या संदर्भात तुम्ही बोललं पाहिजे. अन्यथा पुढचा या शहराचा जो 25 वर्षाचा जो विकास होणार आहे तो ह्या विकास आराखड्यात काय काय योजना आहेत त्याच्यानुसार होणार आहे, त्याच्यानुसार त्याच्यावर बोट ठेवून पुढची डेव्हलपमेंट होणार आहे. त्यामुळे आत्ताच तुम्ही या विषयावरती बोललं पाहिजे. या शहरातील सगळे कारखानदार, लघुउद्योजक, त्यांच्या संघटना, लायन्स क्लब, रोटरी क्लब, आणि ज्यांना ज्यांना ह्या विषयाची आवड आहे किंवा ज्यांना ज्यांना वाटतं या शहराचं अर्थकारण हे कोसळलं नाही पाहिजे, ढासळलं नाही पाहिजे, त्यांनी या विषयावरती जरूर बोललं पाहिजे. आणि इंडस्ट्रीयल झोन जो कमी केलाय त्या संदर्भामध्ये त्यांच्या सूचना, हरकती ह्या त्या विकास आराखड्या संदर्भामध्ये तुम्ही उपस्थित केल्या पाहिजेत. लघुउद्योग संघटनेचे जे जे संस्थापक आहेत या शहरातले, तात्या सपकाळ, त्यांनी सुद्धा बातमीमध्ये त्यांची प्रतिक्रिया देताना तेच सांगितलेलं आहे. महापालिका विकास आराखडा जाहीर झाला आहे, त्यात औद्योगिक क्षेत्र घटवले आहे, उद्योगवाढीचे धोरण हवे होते, मात्र विविध कारणांनी स्थलांतर होत आहे. त्याचे प्रमुख कारण शासकीय धोरण आहेत. MIDCने लघुउद्योग वाढीचे धोरण राबवायला हवे होते, पूरक धोरण राबवायला हवे होते. आराखड्यात उद्योगांचे क्षेत्र कमी करू नये ही आमची कळकळीची विनंती आहे. हे प्रातिनिधिक त्याचं एक उदाहरण आहे. म्हणजे उद्योग आणि व्यापार याच्या विरोधात हा आराखडा कसा आहे त्या संदर्भातला हा फक्त चॅप्टर आहे आजचा. MIDC जर संपली तर इथला रोजगार आणखीन कमी होत जाईल, रोजगार संपला तो उद्योगनगरी पुढे ओस पडत जाईल. IT BT industry Hinjawadi, Talwade ही शहरांना फार मोठी उभारी देणार आहे. त्याच्यामुळे या शहरामध्ये बऱ्यापैकी अर्थकारण, इथली इकॉनॉमी ही जबरदस्त वाढलेली आहे. इथल्या जागांचे रेट प्रचंड वाढलेले आहेत. परंतु ह्याचा अर्थ जो मूळचा ॲटोमोबाईल इंडस्ट्रीचा जो इथला कारखानदारीचा जो भाग आहे तो संपवायचा असा बिलकुल होत नाही. या शहरातलं उद्योगपूरक धोरण असलं पाहिजे. या शहरामध्ये विकास आराखडा हा सुद्धा उद्योगपूरक असला पाहिजे, उद्योग संपवणारा नसावा, असं आता यांना खडसावून सांगण्याची वेळ आलेली आहे. महापालिका आयुक्त शेखर सिंह याचा विचार करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.